आज अनंत चतुर्दशी आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय जयकार करत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ जवळ आली आहे. Lalbaug परिसरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मंडपामध्ये कार्यकर्त्यांची मोठी गर्दी वाढली आहे. दरम्यान मुंबईचा राजा सर्वात आधी विसर्जन मिरवणुकीमध्ये दाखल होईल. सकाळी साडे अकरा पर्यंत मुंबईचा राजा मार्गस्थ होईल. विसर्जन मिरवणुकीमध्ये मुंबईच्या राजाला ढोल पथकाने सलामी दिली जाईल. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
Lalbaugमधील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची विसर्जनाची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. मी सध्याला आहे मुंबईचा राजा या मंडळामध्ये आणि आपण सध्याला बघू शकता आहे की संपूर्ण जो परिसर आहे तो सध्याला खाली करण्यात आलेला आहे. एकूण जे काही साधन सामग्री असेल किंवा इतर जे मिरवणुकीसाठी लागणारं सामान आहे ते देखील आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. सोबतच कार्यकर्त्यांची गर्दी देखील आहे. सगळ्यात पहिला मान जो आहे तो मुंबईच्या राजाचा असतो. मुंबईचा राजा हा सगळ्यात पहिले आपल्याला विसर्जन मिरवणुकीमध्ये दाखल होताना पाहायला मिळत असतो. साधारणपणे विसर्जनाच्या अगोदर जी आहे ती आपल्याला आरती होताना पाहायला मिळणार आहे आणि आरती झाल्यानंतर साधारणपणे आठ साडेआठच्या नंतर विसर्जन मिरवणूक जी आहे ती आपल्याला सुरू होताना पाहायला मिळेल. यावेळी एकूणच ढोल पथकं असेल, वाद्य पथकं असेल, पुणेरी ढोल असेल, हे देखील आपल्याला या मुंबईच्या राजाच्या मिरवणुकीमध्ये सामील होताना पाहायला मिळणार आहे. एकूण जर का या विसर्जन मिरवणुकीचा मार्ग बघायचा तर इथून भारतमाता, भारतमाता नंतर चिंचपोकळीचा ब्रिज असेल, सोबतच चिंचपोकळीच्या ब्रिजवरनं बकरी अड्डा, तिथून एस ब्रिज, त्यानंतर गाडगे महाराज चौक, मुंबई सेंट्रल, डीबी मार्ग, लॅमिंग्टन रोड करत गिरगाव चौपाटीवर मुंबईचा राजा आपल्याला दाखल होताना पाहायला मिळेल. एकूण मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी आपल्याला सध्याला पाहायला मिळत आहे आणि आरतीची तयारी देखील आपल्याला होताना दिसते. कॅमेरामॅन मनोज जयस्वालचा अभिषेक मुराळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.